आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय, पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. देशात नरेंद्र,राज्यात देवेंद्र आणि सोलापूर जिल्ह्यात शैलेंद्र...फडणवीसांना शुभेच्छा देत कार्यकर्त्यांसमोर पहा काय म्हणाले माजी आमदार प्रशांत परिचारक. संपूर्ण महाराष्ट्रात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमानं साजरा केला जात आहे. त्याचप्रमाणे आज पंढरपूर शहरात देखील सोलापूर जिल्ह्याचे नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती इथं महारक्तदान शिबिराचं आयोजन भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर व तालुका आणि पांडुरंग परिवार यांच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या शुभ हस्ते स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक व भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी Solapur Viral न्यूजशी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देऊन पुढील काळात राज्यातील सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी सोलापूर व्हायरलनं देशात नरेंद्र,राज्यात देवेंद्र आणि सोलापुरात शैलेंद्र असं नवीन समीकरण पाहायला मिळते असता माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देशात नरेंद्र मोदींना तीन टर्म तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांना तीन टर्म संधी मिळाली आहे. नरेंद्र देवेंद्र ही जोडी विकासाची जोडी आहे. अशा नेतृत्वासोबत काम करताना लोकाभिमुख विकास कामं केली तर नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांची ताकद वाढेल असं प्रतिपादन केलं. तर पाहूया काय म्हणाले ते.
आज मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे, काय सांगू शकाल?
आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आणि आपल्या तरुणांचे एक आशास्थान म्हणून ज्यांच्याकडं सगळी तरुण पिढी बघते आणि ज्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक अशा सगळ्या आघाड्यावरती यशस्वीपणे काम केलं. तसे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक उपक्रम घ्यावेत अशा पद्धतीची सूचना साहेबांनी केली होती आणि त्या अनुषंगानं आज पंढरपूर तालुक्यातील सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाच्या पंढरपूर शहर, पंढरपूर तालुका आणि करकंब विभाग या तिन्ही मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी महा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं साहेबांच्या पुढच्या वाटचालीला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. महाराष्ट्र आणि भारत ही जगातली महासत्ता बनावी यासाठी महाराष्ट्राचं त्याच्यामध्ये योगदान असणं महत्त्वाचं आहे आणि असा नवीन महाराष्ट्र घडवण्याची जबाबदारी जनतेने फडणवीस साहेबांवरती टाकली. खरं म्हणजे मागच्या पाच वर्षात सुद्धा त्यांना संधी होती, परंतु दुर्दैवानं त्यांच्यापासून, नेतृत्वापासून ती संधी हिरावून घेतली. पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेनं त्यांना प्रचंड मताने विजयी केलं. याचा अर्थ की जनतेचा विश्वास साहेबांवरती आहे आणि त्यामुळं मग महाराष्ट्रातलं सगळं मूलभूत पायाभूत सुविधा असतील, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी काम करण्याची प त्यांची पद्धती असेल, महिला भगिनी वर्गासाठी असलेली त्यांची भूमिका असेल, दलित, शोषित, पीडित, वंचित समाजाकरता फडणवीस साहेब हे सतत आग्रही असतात, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात. अशा नेतृत्वाच्या हातून महाराष्ट्राची सेवा अधिक चांगल्या पद्धतीने घडावी यासाठी त्यांना चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं अशीच या निमित्तानं रुक्मिणी पांडुरंगांची प्रार्थना करतो. आमच्या पंढरपूर तालुक्यातील तमाम शेतकरी, कामगार, शेतमजूर, महिला, दलित, शोषित अशा सगळ्या वर्गांच्या वतीनं आदरणीय फडणवीस साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अ, आज वाढदिवस, उद्या लगेच लगेच पंढरपूर शहरात दौरा असणार आहे. काय रूपरेषा असणार आहे, काय वाटतं?
वाढदिवसाचा आणि दौऱ्याचा काही संबंध नाही आहे. त्यांचा दौरा पूर्वीच त्यांना आमंत्रण दिलं होतं. संतश्रेष्ठ नामदेव महाराजांच्या या ती सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय साहेबांनी पंढरपूरमध्ये यावं, नामदेव पायरीच्या या ठिकाणी ते दर्शन घ्यावं अशा पद्धतीची एक इच्छा त्यांच्या सगळ्या भक्तांनी आणि विविध संघटनांनी व्यक्त केली होती आणि त्यामुळं उद्याच्याला या ठिकाणी साहेब येत आहेत. वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. साहेब कधीच वाढदिवस साजरा करत नाही. कर्तव्य आपलं जे आलेलं आहे, जे कर्म आहे, ते कर्म करत राहणं हेच साहेबांना आत्तापर्यंत त्यांचे जर आपण एकंदर कारकीर्द बघितली तर ते आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं वाढदिवस नाही, परंतु समाजातल्या ज्या लोकांनी समाज उभा केला, चांगली शिकवण दिली, त्यावेळच्या परकीय शक्तीविरुद्ध लढा उभा करत असताना या संतांनी खूप मोठी ताकद आपल्या महाराष्ट्रातल्या समाजाला दिली आणि त्या सगळ्या संतांचे संत शिरोमणी म्हणून नामदेव महाराजांची ओळख आहे. त्या नामदेव महाराजांच्या तीनशे पंच सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळ्यासाठी या ठिकाणी त्यांच्या प्रती त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी साहेब येत आहेत. फक्त नामदेव महाराज आणि त्यांचं दर्शन एवढाच उद्याचा कार्यक्रम आहे, बाकीच्या कुठल्याही कार्यक्रमाचं समावेश त्याच्यात केलेला नाही. त्यामुळे उद्याचं संतांसाठी त्यांचं दर्शन घेण्याचा त्यांचा दिवस आहे.
राज्यामध्ये महायुती सरकार आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि सोलापूर जिल्ह्यात शैलेंद्र असे एक नवे समीकरण होईल असं कार्यकर्त्यांमधून बोललं जाते. काय वाटतं एक हे म्हणून?
नरेंद्र मोदी साहेबांना तिसरी टर्म देशानं स्वीकारलं आणि देवेंद्रजींना सुद्धा तिसरी टर्म देशानं राज्यानं स्वीकारलं. दुर्दैवानं देवेंद्रजींना मधली पाच वर्ष मुख्यमंत्रीपदापासून लांब राहावं लागलं, पण तरीसुद्धा नरेंद्र आणि देवेंद्र ही जोडी, ही जी काही डबल इंजिन सरकार आहे, निश्चितपणे आपल्याला दिसतंय की विकासाच्या दिशेनं महाराष्ट्राला नेण्याकरता या दोघांची ताकद या ठिकाणी आज लागलेली आहे. अशा ह्या नेतृत्वाच्या बरोबर काम करताना आपणही आपल्या पद्धतीनं जे काही आपल्या कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्यानं जर काम केलं आणि जर समाजाभिमुख काम केलं तर निश्चितपणे ती सगळी ताकद देवेंद्रजींच्या आणि नरेंद्रभाईंच्या पाठीमागं उभं राहते. त्यामुळे आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच म्हणतो की प्रत्येकानं आपल्या वाट्याला आलेलं कर्म जर प्रामाणिकपणे केलं तर निश्चितपणे महाराष्ट्राला कोणीच थांबवू शकणार नाही.